नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठा संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी सतरा सप्टेंबर पासून आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात केली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट आणि सगळे सोयरे या अध्यादेशात हे करून ते मिळावं या मागणीसाठी त्यांचं हे त्यांनी जसं मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनाला प्रारंभ केला आहे तेव्हापासूनचं सहावं आमरण उपोषण आंदोलन आहे. काल सायंकाळी आमरण उपोषणामुळं त्यांची प्रकृती खालावली आणि यामुळं सर्वांची चिंता वाढली. मात्र राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई आणि तेथे उपस्थित मराठा बांधवांनी आग्रह केल्यामुळे काल रात्री manoj jarange patil यांनी वैद्यकीय उपचार घेतले. त्यानंतर त्यांची प्रकृती आता स्थिर स्थिर आहे. म्हणून जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाकडे सरकार लक्ष देत नाही असं लक्षात येताच मराठवाड्यातील बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील त्यांच्या समर्थकांनी काल जिल्हा बंदचं आव्हान केलं. सकल मराठा समाजाच्या या आव्हानाला दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांनी अगदी भरभरून अशी साथ दिली. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव शहर, तुळजापूर, नळदुर्ग, मुरुम, उमरगा, लोहारा, ढोकी, कळंब, येरमाळा, तेरखेडा, वाशी, पारगाव, पाथरूड, ईट, भूम, जवळा निजामुद्दीन, सोनारी आणि परांडा शहर असं सर्वत्र जिल्हाभर आज दिवसभर कडकडीत बंद होता. सर्व बाजारपेठा बंद होत्या. काही शाळा आणि महाविद्यालयांनी पण आपले आजचं कामकाज सुरू झालं झाल्यानंतर लागलीच विद्यार्थ्यांना सोडून देत बंद केलं. मात्र वाहतूक सर्वत्र सुरळीत चालू होती. वाहतुकीला कोणीही अडथळा आणला नाही. या आजच्या दिवसभरच्या संपूर्ण आंदोलनात कुठेही जिल्ह्यात कुठेही विपरीत असं काही घडल्याचं पण अद्याप वृत्त नाही. बीड जिल्ह्यात पण जवळपास अशीच परिस्थिती होती. आता उद्या सकल मराठा समाजाने संपूर्ण पुणे जिल्हा बंदचं आव्हान आज केलेलं आहे. तेथेही उद्या असाच बंद राहील असंच एकंदरीत वातावरण असणार आहे. manoj jarange patil यांनी आंदोलन मागे घ्यावं यासाठी मागच्या वेळी सरकारकडून त्यांना त्यांची समजूत घालण्यासाठी मध्यस्थी करण्यासाठी आलेले राज्याचे मंत्री शंभूराजे देस देसाई हे द आपल्या परीनं प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना कितपत यश येत आहे की नाही हे पुढील काही दिवसात आपल्याला येईल. इकडं आंतरवली सराटीचे रस्ते बंद केल्यामुळे काही काळ तिथे तणाव आज तणाव निर्माण झाला होता. मात्र हे याची काही कुणकुण लागताच जिल्हा प्रशासनाला वरून कुणी आदेश वरून आदेश आले आणि रस्ते परत खुले करण्यात आले. त्यामुळं वातावरण चिघळलं नाही. हेही तसं योग्य. आज दिवसभर दिवसभर म्हणजे दुपारी साधारण साडेबारा एकच्या दरम्यान धाराशिव जिल्ह्यात अनेक ठिकाणी सर्व दूर असा जवळपास एक ते दीड तास मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळं शेतीच्या कामात अगदी दुपारीच पाऊस आल्यामुळं थोडाफार अडथळा आला असणार हे नाकारता येत नाही. पण पाऊस पण अनेकांना गरजेचा वाटत होता, तर काहींना एवढं सोयाबीनचं आपलं सगळं झालं नंतर पाऊस यावा असं वाटत होतं. पण तसं काही त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही आणि ज्यांना पाऊस हवा होता त्यांची इच्छा मात्र आज वरुण राजानं पूर्ण केली. आज एक पावसाच्या ह्याच्यात कळंब तालुक्यातील भाटशिरपुरा येथे दुर्दैवी घटना एक आपल्या <clears throat> सोया सोयाबीनची जी काढल्यानंतर ढीग लावला जातो, त्याच्यावर पावसानं ते भिजू नये म्हणून त्याच्यावर आवरण टाकण्यासाठी गेलेला अजय आसाराम गायकवाड हा भाटशिर शिरपुऱ्यातील तरुण अंगावर वीज पडून त्याचं दुर्दैवी निधन. गायकवाड कुटुंब कुटुंबावर यामुळे आघात झाला हे नक्की. या सं या संदर्भात शिराढोण पोलीस स्टेशननं गुन्हा नोंद केला असून आता पुढील कारवाई तिथे होईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.